नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आत्ताच एक महिन्याच्या कालावधीमध्ये दिवाळी आलेली आहे. म्हणजे दिवाळी म्हणजे आपल्या सर्व महिलांसाठी असेल किंवा भारतातील सर्वात मोठा आनंदाचा जो काही सण असेल तर तो म्हणजे आपल्यासाठी दिवाळीचा सण असतो. तर मित्रांनो, आता लवकरच दिवाळीचा सणही तोंडावरती आलेला आहे, म्हणजेच एक महिन्याच्या कालावधीमध्ये दिवाळी आहे. तर मित्रांनो, आता राज्य सरकारकडनं महिलांना दिवाळी अगोदर पाच योजनांचा लाभ मिळणार आहे. तर मग त्या योजना कोणत्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर असं जाणून घेणार आहोत की त्या योजना कोणत्या आहेत, आपल्याला लाभ कशा पद्धतीने घ्यायचा आहे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, दिवाळी हा भारतातील सर्वात मोठा आणि आनंदाचा सण असतो. तर प्राचीन हिंदू कॅलेंडरनुसार दिवाळी दरवर्षी कार्तिक महिन्याच्या पंधराव्या दिवशी अमावस्येला येत असते. तर यंदा म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये दिवाळी एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शुक्रवार शुक्रवारी आहे. तर या दिवाळीच्या निमित्ताने निमित्ताने आम्ही तुम्हाला भारत सरकारच्या एका महत्त्वपूर्ण आणि फायदेशीर योजनेबद्दल माहिती देत आहोत. तर यामध्ये ती जी योजना आहे तर ती योजना आहे म्हणजे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. तर या योजनेद्वारे तुम्हाला येत्या दिवाळीपूर्वी पर्यंत मोफत गॅस सिलेंडरचा लाभ हा मिळू शकतो. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. तर मित्रांनो, आता जी दोन हजार सोळा मध्ये सुरू करण्यात आली. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट हे देशातील गरीब कुटुंबांना, विशेषतः ग्रामीण भागातील महिलांना स्वच्छ इंधन उपलब्ध करून देणे हे आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना मोफत एल पी जी कनेक्शन दिले जाते. तर मित्रांनो, आता उज्ज्वला योजनेचा मुख्य उद्देश कोणता आहे तर त्यामध्ये ग्रामीण भागातील महिलांचे आरोग्य सुधारणे, दुसरा म्हणजे पर्यावरणाचे संरक्षण करणे, तिसरा म्हणजे रोजगार निर्मिती करणे आणि चौथा म्हणजे महत्त्वाचा महिलांना सक्षम बनवणे. तर या योजनेमुळे लाखो कुटुंबांना लाकूड असेल, कोळसा असेल किंवा गोवऱ्या यांसारख्या अस्वच्छ इंधनांवर अवलंबून राहण्यापासून मुक्त केले आहे. याचा परिणाम म्हणून अनेक महिलांचे आरोग्यही सुधारले आणि त्यांना स्वयंपाकघरात काम करताना जो त्रास होत असेल तर तो त्रासही कमी झाला आहे. मित्रांनो, आता प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेची काही प्रमुख वैशिष्ट्ये देखील आहेत, तेही जाणून घेऊया. तर या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना मोफत एल पी जी कनेक्शन दिले जाते. यामध्ये एक सिलेंडर, रेग्युलेटर, पाईप आणि अन्य आवश्यक उपकरणे समाविष्ट असतात. सरकार लाभार्थ्यांना एल पी जी कनेक्शनसाठी आर्थिक सहाय्यही देतं. हे सहाय्य थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होतं.
या योजनेअंतर्गत एल पी जी कनेक्शन कुटुंबावरती कुटुंबातील वयस्कर महिलेच्या नावावर हे दिले जाते. यामुळे महिलांचे सामाजिक आणि आर्थिक सशक्तीकरणही होते. लाभार्थी सिलेंडरची किंमत ही सुलभ हप्त्यांमध्ये भरू शकतात. यामुळे गरीब कुटुंबांना आर्थिक ताण न येता L P G gas connection वापरणे शक्य होते. सरकार एल पी जीच्या सुरक्षित वापराबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी विविध कार्यक्रमही आयोजित करते. तर मित्रांनो, आता प्रधानमंत्री उज्ज्वला जी योजना जी आहे तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या पात्रता आवश्यक आहेत हे जाणून घेऊया. यामध्ये पहिली पात्रता आहे ती म्हणजे अर्जदार महिला असावी आणि तिचे वय अठरा वर्षांपेक्षा जास्त असावे. म्हणजेच हा या योजनेसाठी फक्त महिला महिलाच आवश्यक असतात आणि ती महिलाही अठरा वर्षाच्या पुढे असावी. अर्जदार हा दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील असावा. अर्जदाराच्या कुटुंबात आधीपासूनच एल पी जी कनेक्शन नसावे. अर्जदार हा ग्रामीण किंवा शहरी झोपडपट्टी भागात राहणारी असावी. तर मित्रांनो, आता यासाठी कागदपत्रे कोणती पाहिजे आहे? तर मित्रांनो, लक्षात हे घ्यायचं आहे की हे कनेक्शन फक्त लेडीज म्हणजेच महिलांसाठीच आहे. तर या योजनेसाठी आता अर्ज करण्यासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे आवश्यक असणार आहे त्यामध्ये Aadhaar card, ration card, B P L card किंवा बी पी एल यादीतील नावाची प्रिंट, पासपोर्ट आकाराचा फोटो, बँक खात्याची झेरॉक्स, वयाचा दाखला आणि तुमचा मोबाईल क्रमांक. हे जे काही वस्तू आहे, हे जे काही दाखले आहेत किंवा फॉर्म असतील तर हे तुम्हाला आवश्यक आहे. तर मित्रांनो, आता यासाठी ऑनलाईन अर्जही तुम्ही करू शकता आणि ऑफलाईन अर्ज देखील करू शकतात. तर या योजनेचे भरपूर असे फायदे आहेत. म्हणजेच मित्रांनो, आता लाडक्या बहीण योजनेचा आपण जो जसा हप्ता घेत आहोत त्याच पद्धतीने आता महिलांना दिवाळी अगोदरच या योजनेचा देखील लाभ मिळणार आहे. तर ही होती सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.